विशाल पाटलावरती मात्र शिवसेनेनी अन्याय केलेला असं मला वाटतं. आज दुपारी सांगली लोकसभेची मी एक ऑब्झर्वर म्हणून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथं आलो आहे. पक्षाची कोर कमिटी असेल, पक्षातले कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याबरोबर बैठक झाली आणि एकंदरीत साही विधानसभामध्ये अत्यंत समाधानकारक काम चालू आहे. मागच्या वेळेस सांगलीचे लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे खासदार संजय काका 1,35,000 मतांनी निवडून आले होते. पण आता एकंदरीत वातावरण पाहता आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांचं काम मागच्या 10 वर्षात, मोदी साहेबांच्या 10 वर्षाच्या काळात जे लोकांना मदत मिळाली, तर आम्हाला पूर्णपणे खात्री आहे लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार संजय काका हे नक्कीच निवडून येणार आणि तेही 2 लाखापेक्षा जास्त मतं घेऊन निवडून येतील याची आम्हाला खात्री.
विशाल पाटील यांनी बंडखोरी केली, त्याचा प्रभाव काही पडणार का मतदारसंघात?
विशाल पाटलाला मागच्याच वेळेस संजय काका यांनी हरवलं होतं, पराजित केलं होतं. म्हणून विशाल पाटील आणि उद्धव सेनेचे चंद्रहार पाटील हे दोन्हीही महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली, याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल. पण विशाल पाटलावरती मात्र शिवसेनेनी अन्याय केलेला असं मला वाटतं.
तुम्हाला देखील संभाजीनगरमधनं उमेदवारी मिळणार अशी चर्चा होती, नेमकं काय झालं?
मी महायुतीचा आदर करणारा कार्यकर्ता आहे. मी मागणी जरूर केली होती संभाजीनगरमधून, पण महायुतीने निर्णय घेतला, शिवसेनेला जागा सोडली. दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलोय आणि महायुतीचा उमेदवार आम्ही निवडून आणला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.